ताहाराबाद वनपरिक्षेत्रातील वनमजुरांनी आपल्या विविध मागण्यांसाठी उपोषणाला सुरुवात केली आहे. सेवा ज्येष्ठता यादीतील कर्मचारी यांच्या वयोमानाचा विचार न करता गावापासून 70-80 किलोमीटर अंतरावर बदली करण्यात आली आहे. आंदोलकांसोबत वनपरिक्षेत्र अधिकारी शिवाजी सहाणे यांनी चर्चा केली, परंतु आंदोलक आपल्या मागणी ठाम असून उपोषण चालू ठेवण्याचा निर्णय करण्यात आला आहे. उपोषणाला प्रभाकर घोंगे, सुरेश पवार, कैलास पवार, राजेंद्र सोनवणे आदी 18 कर्मचारी आहेत. यावेळी नाशिक जिल्हा वनश्रमिक संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र साळुंके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
मी राजेंद्र साळुंके, नाशिक जिल्हा वन श्रमिक संघ उपाध्यक्ष. आजपासून 5/6/2024 पासून आम्ही ताहाराबाद रेंज प्रादेशिक कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहोत. उपोषणाचे निवेदन आम्ही 1/5/2024ला सगळ्या अधिकाऱ्यांना रवाना केलेले आहे. सह्या वगैरे घेतलेले आहेत. आमचे विषय असे आहेत, आम्ही सेवा ज्येष्ठता यादीतील कामगार असून आजपर्यंत आमची 30 वर्षाच्या पुढे सर्व्हिस झालेली आहे. असं असताना आमच्या बदल्या केल्या आणि आमच्या ठिकाणी मढ वन परिमंडळात नवीन लोक घेतले. नवीन लोक घेऊन तो एक आमच्यावर अन्याय केला, कारण नवीन ते घेता येत नाही. शासन GR 1/1194 व 16/10/2012 पॅरेग्राफ 11मध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की बारमाही कामावर नवीन कामगार ठेवता येणार नाही आणि ठेवला तरी 3 महिन्यापेक्षा जास्त कार्यकाळ ठेवू नये. असं असताना त्यांनी 7-8 महिन्यापूर्वी लोक घेतले आणि आम्ही सिनियर असून आमचं वय 56च्या पुढे गेलेले आहे, आता 55च्या पुढे आहेत. आणि आमच्या बदल्या 80 किलोमीटर केल्या, हा आमच्यावर अन्याय आहे. बदल्याच करायच्या तर ज्युनियर लोकांच्या करा आणि आम्हाला तिथं टाका, रीतसर आमचं भांडण आहे. 2016पासून किमान वेतनाचा दर 6 महिन्याचा जो फरक असतो, किमान वेतन जी वाढ होत असते ती वाढ देत नाही. आम्ही वेळोवेळी शासनाला निवेदन देऊन पाठपुरावा केलेला आहे, तरीसुद्धा किमान वेतनाप्रमाणे आम्हाला वेतन मिळत नाही. आमचे आजपर्यंत जवळजवळ 50-50, 60-60 हजार रुपये हक्काचे पैसे त्यांच्याकडे घेणे असून ते देत नाही व आमच्या बदल्या तात्काळ त्यांनी पूर्ववत कराव्यात व नवीन जे घेतलेले आहेत शासन GR प्रमाणे त्यांना कमी करावे आणि ज्यांच्या कोर्टात केसेस चालू आहेत त्या सगळ्यांना काम उपलब्ध करून द्यावं अशी विनंती आहे शासनाला. आणि शासनाने ताबडतोब काहीतरी तोडगा काढावा, जेणेकरून आम्हाला उपोषण मिटवता येईल व आमच्यावरील अन्याय दूर केला जाईल, असे प्रयत्न अधिकाऱ्यांनी करावेत अशी कळकळीची विनंती करतो.